नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. तर दर्शको, आज आपण पुन्हा जाणार आहोत एका भगिनींकडे आणि या महिला उद्योजकांशी आपण बातचीत करणार आहोत. नेमकं काय यांचं प्रोडक्ट आहे? खरं म्हणजे त्यांचं जे प्रोडक्ट आहे ना, हे बाजारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये आणि भरपूर कंपन्यांचं आणि प्रायव्हेटमध्ये सुद्धा घरोघरी ते उपलब्ध आहे. एवढंच नव्हे, बरेच लोक आपल्या स्वतःच्या घरी स्वतःच्या हाताने सुद्धा ते प्रोडक्ट तयार करतात. उन्हाळ्यामध्ये जास्त उपयुक्त आहे. पण असं असतानाही आम्ही या ताईंकडे का आलोय आणि यांचंच प्रोडक्ट का घ्यावं, जाणून घेऊयात यांच्याशीच बातचीत करून. चला तर भेटूयात आपण कल्पनाताई कुलकर्णी यांना आणि बातचीत करूयात त्यांच्या प्रोडक्ट विषयी. आम्हाला सांगा की तुमचं नेमकं मूळ गाव कुठलं आणि तुमचा सध्या व्यवसाय कुठे सुरू आहे?
नमस्कार, मी कल्पना संतोष कुलकर्णी. मी सध्या छत्रपती संभाजीनगर येथे असते. आमचं मूळ गाव आहे वेरूळ. व्यवसाय माझा संभाजीनगरमध्ये आहे. कल्पना फूड या नावाने सध्या व्यवसाय मी सुरू केलेला आहे.
आम्हाला सांगा. कल्पना फूड नावाने आपला व्यवसाय सुरू आहे. ओके, आम्हाला सांगा की तुमचं नेमकं प्रोडक्ट काय आहे?
आमचं प्रोडक्ट आहे पारंपरिक पद्धतीने जे आपण पूर्वीपासून खात आलेले सातूचं पीठ. पण यामध्ये एक नाविन्यपूर्ण आम्ही प्रकार असा केला आहे की यामध्ये रेडी टू it फॉर्ममध्ये हे तयार केलं. गुळमिश्रित सातूचं पीठ आणि काजू बदाम सातूचं पीठ हे मार्केटमध्ये याला खूप डिमांड आता मिळत आहे.
आम्हाला एक सांगा की सातूचं पीठ तर तसं घरोघरी सगळे तयार करतात. एवढंच नव्हे तर कित्येक महिलांच्या गृहोद्योगमध्ये ते तयार होतं, कंपन्यांचं देखील उपलब्ध होते. मग असं असताना आम्ही नेमकं तुमचंच सातूचं पीठ का घ्यावं?
खूप चांगला प्रश्न आहे. खरं तर अनेक गुणधर्मांनी युक्त हे सातूचं पीठ आहे. पारंपरिक पद्धतीपासून चालत आले, पूर्वीपासून चालत आलेलं आहे. पण पूर्वी जे होतं, गूळ घ्यायचा, त्याचं गुळाचं पाणी करायचं किंवा साखर विरघळवायची आणि ती प्रोसेस करता करता 3-4 भांडे घ्यायचे, मग ते प्रमाण आणि त्यामध्ये सातू पीठ कालवायचं, यामध्ये खूप वेळ जायचा, एनर्जी खर्च होत होती आणि ते प्रमाण योग्य होईल याची खात्री नव्हती. हे सगळं तयार करत असतानाच म्हणजे त्या महिलेची इतकी दमछाक व्हायची, अरे हे 4 भांडे, आता हे सगळं, हे आता नंतर हे सगळं,
आणि म्हणजे थोडक्यात असं की त्या सातूच्या पिठामधनं जर आपल्याला समजा एक 25 कॅलरी मिळत असतील तर हे सगळं करण्यासाठी एक 100-200 कॅलरी खर्च करायच्या.
कॅलरीज वेस्ट होतात. आणि मग ती त्या महिलेची खूप चिडचिड व्हायची की हे नको, हे असेल पौष्टिक असेल, सगळं असेल, पण एवढी प्रोसेस नकोच बाई, त्यापेक्षा ते खायला नको, काही नको.
बरं, मग आम्हाला
मग हा विचार आम्ही केला, म्हणून आम्ही रेडी टू ईट सत्तूचे पीठ तयार केले.
बरं, आता एक सांगा की हे तुम्ही रेडी टू ईट प्रॉडक्ट तुमचं तयार करत असताना त्याचे जे इन्ग्रेडियंट आहे, विशेष करून गहू आणि डाळ, चण्याची डाळ त्याला लागते, तर याच्यामध्ये काही तुमचं असं काही चूजी आहात तुम्ही का ज्या बाजारात गेलात आणि जे मिळालं ते घेऊन आलात?
क्वालिटीमध्ये आम्ही कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही. विशिष्ट क्वालिटीचाच आम्ही गहू घेतो आणि चण्याची डाळ पण एक चांगल्या प्रतीच्या वाणाचीच आम्ही घेतो. आणि आमचा सप्लायर फिक्स आहे, त्यालाही माहिती आहे की आम्हाला काय पाहिजे किंवा काय क्वालिटी आहे की आम्ही जे प्रॉडक्ट बनवतो, म्हणून तोही आम्हाला व्यवस्थित सगळं देतो. आणि राहिला प्रश्न गुळाचा, तो पण आम्ही केमिकल फ्री गुळाचा वापर करतो. आणि हे सगळे प्रोसेस करत असताना हे जे आम्ही तयार करतो त्यामध्ये कुठेही प्लास्टिकचा वापर होत नाही.
म्हणजे अगदी राईट फ्रॉम त्याच्या प्रिपरेशन पासून तर पॅकिंग पर्यंत कुठेही प्लास्टिकचा वापर होत नाही.
पॅकिंगपर्यंत पूर्ण कुठेही प्लास्टिकचा वापर होत नाही.
हे खूप छान आहे, हे पर्यावरणपूरक आपण हे सांभाळता. आणि मग आता आम्हाला सांगा की मग तुमचा जो सप्लायर फिक्स आहे, तुम्हाला पाहिजे त्या क्वालिटी देतो, मग तुम्हाला काय ते आणल्यानंतर काही निवडा बिवड्याची गरज पडत नसेल?
नाही, तरी आम्ही ते व्यवस्थित निवडून घेतो, सगळं स्वच्छ करतो आणि नंतरच प्रोसेसला घेतो.
बरं, आता एक सांगा आम्हाला की साधारणपणे हा उद्योग तुम्ही एक 4 वर्षापूर्वी सुरू केला, बरोबर?
हो हो.
आणि मग याला मार्केटिंगमध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या का?
मार्केटिंगमध्ये सुरुवातीला फक्त सांगायला लागलं की हे काय आहे, हा प्रोडक्ट नेमकं आपण कशा पद्धतीने याचं सेवन करायचं, हे जेव्हा समोरच्याला कळालं त्यानंतर आम्हाला कुठेही अडचण आली नाही.
नाही, म्हणजे की जनरली ऑनलाईन बुकिंग करताना किंवा काही वस्तू मागवताना लोकांना बऱ्याच अडचणी येतात. कधी प्रोडक्ट वेळेवर मिळत नाही, मिळालं तर ते क्वालिटीचं नसते किंवा मग पुन्हा त्याचं काही फीडबॅक द्यायचा झाला तर तिकडनं रिस्पॉन्स मिळत नाही. असं काही तुम्हाला अनुभव आले का ग्राहकांचे?
नाही, अजिबात नाही. कारण आम्ही हे मार्केटमध्ये लक्षात आलं की अशा गोष्टी खूप आहेत, डिमांड आहे पण सप्लाय होत नाही, किंवा ज्यावेळेस सप्लाय जरी झाला तर ती क्वालिटी नसते आणि जी क्वालिटी समोरचा व्यक्ती सांगतो ॲक्च्युली ती प्रोडक्टमध्ये नसते. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आम्ही बघितल्या मार्केटमध्ये आहेत, मग त्यानुसार आम्ही अगदी हां.
रेक्टिफिकेशन केलं. जे ऑनलाईन तुम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये पाठवता कुठेही, ओके. आणि मग त्याची पेमेंटची मेथड काय आहे? तुम्हाला काही कॅश ऑन डिलिव्हरी आहे का ॲडव्हान्स पेमेंट करायला लागते काय?
आम्ही असं सांगितलंय कस्टमरला, तुम्ही प्रोडक्ट घ्या, वापरा, त्याचं सेवन करा आणि तुम्हाला खरं आवडलं तरच पैसे द्या.
अच्छा, म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा नाही किंवा ॲडव्हान्स पेमेंट सुद्धा नाही.
नाही, काहीच नाही.
मला वाटतं
ॲडव्हान्स पेमेंट पण नाही. तुम्ही सॅटिस्फाईड आहे, प्रोडक्ट जो आम्ही सांगतो तुम्ही त्याबद्दल तुम्हाला आवड आहे, वाटते, खाताय तुम्ही ते व्यवस्थित आहे, तरच तुम्ही पैसे द्या.
ग्राहकांच्या तुमच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहे?
ग्राहकांच्या प्रतिक्रिया होत्या की अरे वा, हे तर खूपच छान आहे. एक वेळेस त्यांनी ते प्रॉडक्ट घेतला आणि वापरला, त्यानंतर परत आम्हाला त्यांना फोन करायला लागला नाही किंवा सांगायला लागलं नाही की काय आहे. त्यांचंच आम्हाला फीडबॅक आले की खूप सुंदर आहे आणि त्या लोकांनी एवढी माउथ पब्लिसिटी केली.
आणि रिपिटेटिव्ह ऑर्डर्स येत बरं
ऑर्डर आली, रिपीट ऑर्डर आली, त्यांनी पण माउथ पब्लिसिटी केली. त्यामुळे फार मार्केटिंग असं वेगळं आम्हाला नाही करायला.
बरं, तर साधारणपणे आता तुमचे किती ग्राहक आहेत?
आता सध्या 10,000 ग्राहक आहेत.
10,000 ग्राहक झालेले आहेत. व्हेरी गुड.
हो, ग्राहक अगदीच झालेले. आणि 500 रुपयाच्या खरेदीवर आपण होम डिलिव्हरी फ्री देतो ऑल ओव्हर इंडियामध्ये.
अच्छा, 500च्या वर जर ऑर्डर असेल तर त्यांची होम डिलिव्हरी फ्री देतात, काही ट्रान्सपोर्टेशन चार्जेस काही लागत नाही.
वर खरेदी असा फ्री आहे, काही नाही. आमच्याकडे जो सगळा डाटा आहे त्यामध्ये त्यानुसार आम्ही त्यांना बर्थडे विश करतो, सणावार असतात त्याचे शुभेच्छा देतो आणि अधूनमधून त्यांच्याही काही तक्रारी आहेत का हे पण जाणून घेतो. त्यामुळे संवाद हा आमचाही रुटीनचाच हा पॅक आहे, ते आम्ही अगदीच करतो.
धन्यवाद ताई, आपण आमच्याशी बातचीत केलीत, आमच्या दर्शकांना एवढी छान माहिती दिली. आमच्या वतीनं, आमच्या दर्शकांच्या वतीनं आणि वैयक्तिक माझ्या देखील आपल्या या उद्योगाला खूप खूप शुभेच्छा. तर दर्शको, ही होती कल्पनाताईंशी केलेली बातचीत आणि या मुलाखतीमधून आपल्या लक्षात आलं असेल की सातूचं पीठ ही जरी खूप जनरल वस्तू असली आणि घरोघरी जरी तयार होत असली तरी त्यातले बारकावे या कल्पनाताईंच्या मुलाखतीतून आपल्या लक्षात आले असतील आणि त्यांच्या प्रॉडक्टवर त्यांचा किती कॉन्फिडन्स आहे हे एकाच गोष्टीवर लक्षात येतं की ते सांगतात की आमचं प्रॉडक्ट तुम्ही घ्या, no COD, no advance payment, product वापरा, आवडलं तर पेमेंट करा, नाहीतर तुम्हाला ते प्रॉडक्ट फुकट मिळेल. यावरूनच त्यांची कॉन्फिडन्स लेवल लक्षात येते. मला वाटतं की ही मुलाखत आपल्यासाठी उपयुक्त असेल. आपल्याला जर आवडली असेल तर हा व्हिडिओ आपण लाईक आणि शेअर जरूर करा. त्याचप्रमाणे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आणि हो, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे उन्हापासून बचाव करण्यासाठी काळजी घ्या, सुरक्षित राहा. नमस्कार.